Nilesh राणेंवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालवण पोलीस ठाण्यात Nilesh राणेंविरोधात गुन्हा दाखल झालाय. बेकायदेशीरपणे घरात घुसल्याप्रकरणी Nilesh राणेंवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आताची मोठी बातमी आपण पाहतोय, Nilesh राणेंवर गुन्हा दाखल झालाय. विजय केनवडेकर यांच्या तक्रारींवरून Nilesh राणेंवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Nilesh राणेंनी घरात विजय केनवडेकर यांच्या घरावर धाड टाकली होती आणि यावेळी पंचवीस लाखांची रोख रक्कम सापडली होती.
गुन्हा दाखल झाला आहे, पण त्यांच्यावर नाही, माझ्यावर. हे अपेक्षितच होतं. त्यांना साधी नोटीसही नाही आणि माझ्यावर. जरा खाली घ्याल प्लीज, जरा प्लीज, नाही नाकात जाईल ते.
नाही.
तर गुन्हा दाखल झालेला आहे आणि जसं मी सांगितलं हे अपेक्षित होतं, ह्याच्यात काय नवीन नाही. मी परवा देखील आपल्याशी बोललो आणि अजून ज्यांच्या घरात पैसे सापडले त्यांना साधी नोटीस नाही, त्यांना साधं पोलीस स्टेशनमध्ये बोलवलंही नाही आणि आम्ही तो गुन्हा पकडून दिला, हा आमचा गुन्हा झाला. बघा कसं चाललं आहे ते. माझी काय हरकत नाही, पण जी कलमं लावली गेली, ज्या लोकांना आरोपी पकड म्हणजे आरोपी केलं गेलं माझ्यासहित, जो कॅमेरा पकड ज्यांनी कॅमेरा पकडला होता ना त्याला पण आरोपी केला आहे. काय म्हणणार आपण याच्यामध्ये, सांगण्यासारखं दुसरं आता काय राहिलेलं नाही. आम्हाला हे अपेक्षितच होतं आणि दबाव दबावाखाली हे सगळं चाललंय हे आता स्पष्ट दिसतं.